Ram Ram beldarano, कसे वा? मजे म्हणा, मजेमच पाहिजे.
मंथन केला वेच्या तो जो अमृत निकळला, वेच्या जो चार बुंदा पडलेल्या प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन, हाऊ अं, समुद्र मंथन. देखा कतरा सही वाट आहे का कर.
कसं वाटतंय प्रयागराज नाव कसं?
एक नंबर, एकदम.
एकदम बढिया ना? चला.
अहो केदारनाथ मंदिर अहो उत्तराखंड राज्यमा आव बारा ज्योतिर्लिंग मला एक अहो केदारनाथ मंदिर आणि अ, बर्फचे म्हणजे हिमालय म समजावू मंदिर एकदम बर्फ दृष्टी जवळ छ महिने तर छ महिने चालू राहत, छ महिने बंद राहत. चला मग आंगला आपण ज्योतिर्लिंगवर जाऊ. अहो महाकालेश्वर मंदिर अ, उज्जैन अहो मध्य प्रदेश मा आव बारा ज्योतिर्लिंग मला अहो एक अ, इय ज्योतिर्लिंग. चला तमना अंग दाखवणं. अहो ओंकारेश्वर मंदिर बारा ज्योतिर्लिंग मला अहो एक मंदिर अहो बी मध्य प्रदेश मध्ये आव. आपलं उज्जैनचं महाकालेश्वर मंदिर वर्तन अहो एकशे वीस किंवा दीडशे किलोमीटरचे आसपास आहे. अहो नर्मदाचे किनार किनारी बसलेलं मंदिर.
आणि याचं दर्शन केल्याशिवाय उज्जैनचं दर्शन पूर्ण नाही होत.
हो, चला अडचणी मागले ज्योतिर्लिंग. अहो काशी विश्वनाथ मंदिर बाता बारा ज्योतिर्लिंग मला अहो एक मंदिर अहो बी युपी मध्ये आव. अहो जर प्रयागराज आलं तर आज पण काशी जवळ काशी विश्वनाथ मंदिर. तर प्रयागराज आलं तर बी केल्याशिवाय जायचं नाही, जवळ दोन्ही जवळ जवळ आहे.
माकू जाणार जडे माकू जाणार.
मग आम्ही जाणार हो. चला मग अजून एक તમને बारा ज्योतिर्लिंग मला मंदिर दाखवा. डन डन के ना. बारा ज्योतिर्लिंग मला हाव एक मंदिर वैद्यनाथ हाव झारखंड मा आव. बारा ज्योतिर्लिंग मला हाव एक तीर्थ. चला मग अंग अजून તમને दुसरं दर्शन करावं.
हा आलो आपू भुवनेश्वर मंदिर.
भुवनेश्वर.
भुवनेश्वर नाही, घृणेश्वर.
हम्म महाराष्ट्र भुवनेश्वर हा.
हा,
कडा आला
अहो महाराष्ट्र माल औरंगाबाद म्हणजे इम जिल्ह्याचं नाव बी बदललं वस संभाजीनगर महाराष्ट्र मग.
संभाजीनगर, ते ना संभाजीनगर काही
हम्म चला हा पहिले औरंगाबाद त्यांचे.
पहिले औरंगाबाद के
त्यांना તમને चारी बाजू फिरवलं.
हम्म चला मग अहो लेण्या ही वड लेण्याद्रीचे बिचाम.
या जो बनवले या लेण्याद्री.
हा ये लेण्याद्री लेण्या ही वड.
हे का वाटत की यांना बोलता नाही आलं, पण एक मनामा घ्यायच्या की बाळकांनी हिंमत तरी केलेली आहे.
हम्म हा तमने घर बेसले दकानाची.
हे भाऊ मनामा घ्यायच्या आणि आमच्या भाऊन मदत करल्या थोडीशी, म्हणजे की हा लाईक बी शेअर बी आणि हिंमत पडावा.
लाईक शेअर कमेंट.
जर कोणी आपल्या बेलदारांना अंगजाची घेतली कोशिश करा ना, त्यांना हिंमत द्यावा, त्यांना किता नको हा, काय आव्हान आहे काय नाही. चला मग बारा वाजवल्या मग दर्शन बी घेतले.
चला अंगाला दर्शन.
अहो बारा ज्योतिर्लिंग मला एक मंदिर अ, श्री मल्लिकार्जुन स्वामी मंदिर अहो श्री शैल्याम अहो आंध्र प्रदेश मा आव. बालाजी जाताना अहो रस्तो मग लग, जर हैदराबाद वर तर बालाजी जाईना तर वे रस्ताना लग. चला मग अंगाला तमनं दर्शन करावं.
और रामेश्वर मंदिर जो चार युगामला जो युग है ना, और त्रेता युग मला रामेश्वर मंदिर. जसं चार युग ही सतयुग आपलं बद्रीनाथ, त्याच्यानंतर द्वारका द्वापर युग आणि जगन्नाथपुरी जसं कलयुग, वसे चार युगामला हा युग रामेश्वरम.
त्रियोग अहो समुंदरचे अं, एकदम पायथान आहे आणि आव ना साऊथ मा आव वर्तन श्रीलंका जाण्यानं जवळ पड, म्हणजे बॉर्डरच समजती वाडी वे कोपरान आहे रामेश्वरम. म्हणजे सीताना जंदा रावणे उचलती नेली श्रीलंका मग वे टायमानं वड जो पूल बनवला आहे जे वानर सैना आहे रामाचे नाव घेती तू राम सेतू बी रामेश्वर न वडा आव रामेश्वर मंदिर बारा ज्योतिर्लिंग मला एक अहो तामिळनाडू मा आव समुंदरचे कोपरन आहे साऊथ म.
राम रामेश्वरमचे जो रामेश्वर मंदिर ना जो वळखी वो रामाय जंदा वड लिंगची पूजा केली, जसं शंकर भगवानची पिंडची, जंदा रामेश्वर मंदिराच्या स्थापना होईल.
उद्यान
अहो व्यास मुनी जसं आपली कहाणी जसे श्रीकृष्ण लिखेल तसं जसे देवांची कहाणी व्यासजी लिखेल.
महाभारत बी व्यासमुनी लिखली आहे आणि व्यासमुनी गणेशजी कंत लिखती गेली, गणेशजी हुशारीला तर अहो कड लिखलं, अहो बद्रीनाथनं लिखलं. बद्रीनाथनं अं, वड जंदा हाऊ सृष्टी ही ही होणारिल्ली नष्ट होणारिल्ली वे टायमानं व्यासमुनीनं अं, केलं की बो काही अंगाला अजून लिख महाभारत पच वेणी लिखलं पण वेन लिखणारा लागला गणेशजी मिळलं, गणेशजी लिखण्याचं केलं पण मला शोर शराब नाही पाहिजे.
देखो चोर मंदिर.
तर वे टायमानं वर्तन सरस्वती नदी खळखळ करती वावली. तर वेणी वेन केलं की तू शांतता सुजा मनाव असं आवाज रहेगा तर मग लिखणार नाही. पच व्यास मुनीय वेन श्राप दिला म्हणून वर्तन गुप्त होली सरस्वती नदी.
यही आएगा.
अहो बैजनाथ मंदिर आहे हिमाचल प्रदेश मला. आड रावणची एक म्हणजे असं बात जुडली आहे की जे टायमान रावण अहो भक्त इल्ला शंकर भगवानचा पूजा पाठ करण्याचा वे टायमान शंकरजी भगवान प्रसन्न करण्यासाठी पिंड घेती आणि जायला तर ना मला वाटतं मुतन का काही लगलेलं तर वर एक बारक ऋषी मुनी असं काही गणपती का काही इल्ला वाटतं मला ते टाइम बारकेपणा मग तर विचार थांबते दिली की मावा करती. तर वेणी काय करलं की कता टाइम थांबो भो अतृषी अतृष बाळ कल्लून थांबव वेणी रस्त्यावर मेन दिली उ मंदिर आहे बैजनाथ. चला मांग दे. हा खरं माहिती मग आपल्याला नीट क्लिअर माहिती नाही. आपण आता फिरणार हुशारू, आपण आता फिरणार हुशारू, आपल्याला माहिती नाही बारा ज्योतिर्लिंगचे नाव. एखादं चूक जाय माणूस, पण हे व्हिडिओ मग आपले पुरे बारा जाय ना एक संघ. सोमनाथ मंदिर अवगीर जिल्हा गुजरात राज्यमा आव, हाव बी समुंदरचे कोपरानच.
बारा ज्योतिर्लिंग मला पहिला ज्योतिर्लिंग.
बारा ज्योतिर्लिंग मला पहिला ज्योतिर्लिंग सोमनाथ.
सगळ्यात प्रख्यात सोमनाथ मंदिर गुजरात. याच्यानंतर द्वारका जाय माणूस.
जवळ का?
एकदम भारी.
चला आपण चांग.
सोमनाथ द्वारका एक संगत करते गेली तरी चालेल.
हो हो.
एक नंबर. जर सोमनाथ आणि द्वारका जर जे माणसा एक संघ केली तर माणसाचं नाही जास्त तर अर्ध तरी उद्धार होती जाय. आलो आपण नागेश्वर. अहो नागेश्वर मंदिर जडतन म्हणजे द्वारका खंत एकदम जवळ. जसं मग તમને सोमनाथ केलं ना, तसं सोमनाथ म्हणजे द्वारका गेलं माणूस द्वारका खंत तरी बी जवळच कवाय हो.
समुद्राचे तट, समुद्राचे तट ना ना.
हा समुद्राचीच काटा नाही ऑफिस.
बारा ज्योतिर्लिंग मला हाव एक तीर्थ आहे. हाऊ नाशिक जिल्हा मग त्र्यंबकेश्वर करती वडाव महाराष्ट्र मग.
महाराष्ट्रामध्ये कतरी ज्योतिर्लिंग आहे आपले?
महाराष्ट्र मग आपले तीन ज्योतिर्लिंगी, एक भीमाशंकर, एक गुगनेश्वर आणि तिसरं त्र्यंबकेश्वर, तीन.
नाशिक तर तीस एक किलोमीटर जातं.
हा तीस किलोमीटर आहो, हो जवळ. चला अंग येऊन તમને दुखी. अहो एक मंदिर आहे, बारा ज्योतिर्लिंग मला एक मंदिर आहे. अहो खेड तालुका जिल्हा पुणे महाराष्ट्र राज्य मला पर्यटन स्थळ बी आहे ना मानले जाय लोक, म्हणजे जंगलामय आहो आणि अं, ज- देखण्यासारखं आहे, जंगल जास्त आहे आणि जायचं रे तर थोडं लवकर जायचं, रातच्या टायमाला जायचं नाही, जेणेकरून कसं थोडस जंगलचा रस्ता असल्यामुळे आहे ना थोडासा डर बी आहे बाहेरचे नवीन लोकांना, त्याच्यामुळं चला मग अंगाडी તમને दुसरं ज्योतिर्लिंग मला एक मंदिर आहे आऊ छत्रपती संभाजीनगर ना आहे घुगनेश्वर ज्योतिर्लिंग आऊ.
भारी जगा आहे पण हा आणि इमा
आऊ बारा सोळावी शताब्दी मग शिवाजी महाराज.
म्हणजे मंदिर तुटण्याच्या बाद सोळाव्या शताब्दी मग शिवाजी महाराज बनवलेलं काम करला.
हम्म याचा इतिहास आहे म्हणजे. चला अंगाडी તમને दाखव. औ शोर मंदिर आहे औ मामलापुरम अं, तामिळनाडू मा आव.
हा
हाव बी एक मंदिर म्हणजे बंगालचे खाडी म हाव मंदिर आहे.
पण ज्योतिर्लिंग म्हणे आवा
ज्योतिर्लिंग म्हणे आव अं, हो, जसं कैलास अं, बी मानी वत्रेच ज्योतिर्लिंग न मानी वत्र हे मंदिर न बी मानी.
प्रसिद्ध मंदिर आहे. चला इमा आपू चालू केलंय.
एक एक बाकी आहे नेपाळचं.
इमा आपू डायरेक्ट जाऊ नाही इमा भारताम तर आपू डायरेक्ट जाऊ नेपाळ मा, बरोबर.
नेपाळचं बाकी नाही, नेपाळ ना नेपाळने गेलो का पच वडा आई आपण माहिती देऊ आपल्या समाज.
इमा तमने चला आम्ही नेपाळ मा जाते दकानो अं, पशुपतीनाथ.
हो पशुपतीनाथ लिंगराज मंदिर.
हम्म, चालू करा का? हो लिंग राज मंदिर भुवनेश्वर ओडिशा मा आव.
लिंगराज मंदिर
हाव बारा ज्योतिर्लिंग म्हणे आव, पण याने बी परत द्या मंदिर फेमस मंदिर.
जगन्नाथपुरी कंत
आणि ये मंदिर ने वत्री जत्री बारा ज्योतिर्लिंग मा गर्दी जाय ना वत्री जे मंदिर न बी जाई मानी लोक.
जगन्नाथपुरी कंत का पचास साठ किलोमीटर वर उभं भुवनेश्वर आहे ना. तर मान्यता ना शिवजीचं ते बघताय लोक
हम्म समला इम नेपाळला जाऊ आपण. हो रस्ता मग लागला इम नेपाळला जाते शेवटचं बारा ज्योतिर्लिंग मला अं, याच्यावर जाऊ ना आपण.
पकडते आपल्याला. इवान इवान मग चालले जाऊ ना अर्धा डायरेक्ट.
हा उडीसा तर डायरेक्ट अडचणी भुवनेश्वर होत बी ना विमान. चला मन माहिती, चल तिकीट ऑनलाईन का.
चला अहो पोहोचलो आपण नेपाळ.
नेपाळ मुक्तिनाथ मंदिर अहो नेपाळ मा आव. याची कहाणी अशी आहे की केदारनाथ म जे पाच पांडव इल्ले ना त्यांनी वे युद्ध यांनी यांचा जो पाप होती गेलं वो पाप हा वो पाप काढण्यासाठी वे शंकरजी भगवान धुंटी फिरली हिमालय मग.
हा युद्ध करण्याची बात. हा वैष्णव पाप. हा हा
तर शंकरजी भगवान नंदीचं रूप घेते गेलं.
हा
नंदीचं रूप गेले नंतर पच वे धुंडले तर त्यांना माहिती पडलं की हाऊ शंकर भगवान. तर वे आव सर नवीन मुंडी खोज दिली आणि धड हा धड दिसला तो धडवड रीती गेलं केदारनाथ मग आणि वा मुंडी पचवा पशुपतीनाथ म्हणजे नेपाळ मध्ये निकलली.
जमीन मध्ये. हा हा पशुनाथ जाती पल्ली आणि झाड वगैरे.
आणि हा नेपाळ म्हणजे हाऊ दुसरा देश आपला भारत म्हणजे हाऊ भारत आपला आडी नदीच्या वे साईडनं भारत आणि आल्ले साईड फक्त नदी आडवी आहे, दोन्ही देश आजूबाजूनच.
हा भारत. हा
एमा एक छोटीशी गोष्ट आहे मतमाना काय पशुपतीनाथ वर्तनच वेची एक कहाणी मतमन काय. जसं हर माणूस एक जन्मामा आलाय वेनी पाप जरूर केलेला आहे, जसे पशु हत्या या माळ्या खाना या पशु खाना या कुकड्या खाणं. तर जे माणूस बद्रीनाथ जाय ग वे माणसांना पहिले पशुपतीनाथ खन जाती माफी मागती पशुपतीच्या नाथ दर्शन करते सनीच आपल्याला बद्रीनाथ जाणं पडत. कारण बद्रीनाथ एक सतयुगचा युग आणि सतयुग मा जाण्यासाठी पहिले आपल्याला आड दर्शन करणंच पडत. आणि दुसरी बात आणि दुसरी गोष्ट, जो माणूस केदारनाथनं गेलेला आहे, भरपूर लोक गेले आपले, पण मग इमा बी काय जे जो जो केदारनाथ गेले त्यांचं दर्शन अधुरं आहे. कारण केदारनाथनं गेले नंतर वे माणसं आहे पशुपतीनाथचं दर्शन करणं घन जरुरी आहे.
हा
आपण नाही मानू पण वो लिखेल जसं याच्या मग संविधान आपला पुस्तकामध्ये की जो माणूस केदारनाथ गेला वेना how जरुरी आहे.
बराबर जरूर.
मानणार मानी, नाही मानणार नाही मानी.
हा
आणि मग केदारनाथ बद्रीनाथ जाते आलाय मग पशुपतीनाथ जाणार केना आवणं चौघ तर मन संपर्क करजा पच मग काय का तमनं कदा जाणचं का जाणचं सवडीनुसार आपण
हा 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 हा
आणि मग पण नाही गेलेला आहे
करू गोष्ट.
हा
पशुपतीनाथ, मग पण मग घना बोलाय पण मग पण नाही गेलाय.
हा पण तुमचे ती नाही नाही मग काय का तुमचे तिन्ही तर कोण गेलं पाहिजे?
देखो या टायमाला आपण जाऊ पच.
तू कॅमेरामॅन आहे, त्यांच्याकडं सगळी माहिती घेतील, आम्ही अंगईमध्ये जाणार.
आमचा पार्टनर कॅमेरामॅन. हा.
ठीक आहे, चला बस जाऊ.
ओके.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कानू सती माता की जय.